जे मार्केटिंगमध्ये जे सध्या मित्र काम करत आहेत, माझ्या सर्व मित्रांना माझी विनंती आहे की मी पण स्वतः मार्केटिंगमध्ये दोन हजार तीन ते दोन हजार बावीसपर्यंत काम केलं. मार्केटिंगमध्ये काम करत असताना आपण स्वतःचा कधी विचार करत नाही. आपण टार्गेट, आपलं गोल, आपली अचिव्हमेंट, आपलं इन्कम यावर जास्तीत जास्त भर देतो. मग हे करत असताना मी मोटरसायकलनं दोन दोन तीन तीन हजार किलोमीटर मी रनिंग केली. एवढं लांब गेलं मी, मध्य प्रदेशमध्ये गेलं, आंध्र प्रदेश, तेलंगणा, त्यानंतर कर्नाटक या अनेक राज्यात जाऊन मी काम केलं मोटरसायकलनं. आणि आज अशी परिस्थिती आहे, जास्त मोटरसायकलचा वापर केल्यामुळे आज मला टेलबोनचं प्रॉब्लेम आहे मित्रांनो. टेलबोनची झीज झालेली आहे, एल फोरची झीज झालेली आहे, एल फाईव्हची झीज झालेली आहे आणि हे झीज भरून येऊ शकत नाही. एखादी हाडाची झीज झाल्यानंतर भरून येऊ येऊ शकत नाही. त्यामुळे माझी सर्व मित्रपरिवारांना, जे मोटरसायकलवर मार्केटिंग करतात, जे वेगवेगळ्या ठिकाणी फिरतात आपल्या गोलसाठी, आपल्या टार्गेटसाठी, मोटरसायकलचा वापर कमी करून तुम्ही बसनं किंवा जीपनं किंवा जे काही कारनं चा प्रवास करा, कारण आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. मी त्या दोन हजार तीन ते दोन हजार बावीसपर्यंत मी स्वतःला वेळ दिली नाही, व्यायाम केला नाही, ते लक्षात नव्हतं, कारण आपल्या लो लक्षात एकच होतं की टार्गेट. पण आता अशी परिस्थिती आहे मित्रांनो, खूप प्रचंड त्रास होतोय जे ज्या जागी हाडाची झीज झालेली आहे. त्यामुळे मार्केटिंगच्या सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण मोटरसायकलचा प्र प्रवास कमी करा, जास्तीत जास्त बसचा प्रवास करा, ट्रेनचं करा, जे जमेल ते करा, पण मोटरसायकलचा प्रवास जास्त करू नका आणि स्वतःला जपा मित्रांनो. आयुष्य पुन्हा मिळणार नाही, पैसा भरपूर मिळेल पण आरोग्य मिळणार नाही. आरोग्यासाठी स्वतःला वेळ द्या आणि जेवढं होईल तेवढं काळजी घ्या. आणि मार्केटिंगमध्ये काम करत असताना आपलं सक्सेस तर मिळावंच लागतं, त्यासोबत आरोग्याचं देखील सक्सेस मिळवणं गरजेचं आहे. जय हिंद.